मित्रांनो, गेल्या अडतीस वर्षापासून सोरायसिस रुग्णांचा उपचार करताना, अर्थात होमिओपॅथिक प्रॅक्टिस करताना तीस हजार पेशंट्सचा मला अनुभव आहे आणि अनुभवातून मला रुग्णांच्या फॉलोअपचा एक महत्त्वाचा भाग कळलेला आहे. तो असा आहे की ज्या वेळेला रुग्ण एक महिन्याने माझ्याकडे येतो किंवा दोन महिन्याने माझ्याकडे येतो आणि पहिला प्रश्न मी त्याला विचारतो की कसं आहे, तर दोन प्रकारची उत्तरं मला मिळतात. एक मित्र उत्तर असं मिळतं, डॉक्टर मला फरक नाही, आणि दुसरं उत्तर असं मिळतं की डॉक्टर मला खूप फरक आहे. हे दोन्ही उत्तरं माझ्यासाठी चुकीची आहेत. यासाठी मी सांगतो का चुकीची आहेत, की ज्यावेळेला रुग्ण मला सांगतो की मला फरक नाही आहे, त्यावेळेला मी त्याचे पहिले फोटो घेतलेले असतात. आम्ही दरवेळेला फोटो घेतो आणि आजचे फोटो बघतो, तर त्याच्यात मला असं आढळून येतं की त्याच्या फॉलोअपमध्ये मला असं आढळलं आहे की त्याच्या शरीरामध्ये जिथे जिथे सोरायसिस आहे त्यापैकी जवळजवळ साठ ते सत्तर टक्के भागातला सोरायसिस कमी आहे, पण काही भागामध्ये तो किंचित वाढलेला आहे. उदाहरणार्थ त्याचा हातावर वाढलेला आहे किंवा त्याच्या पायावर वाढलेला आहे, पण पाठीवर पोटावर कमी झालेला आहे, डोक्यात थोडंसं वाढलेलं आहे. याचा अर्थ असा की त्याच्या अनेक भागांमध्ये सोरायसिस कमी झाला आहे, सत्तर टक्के भागांमध्ये, तीस टक्के भागांमध्ये वाढला आहे. याचा अर्थ मी दिलेलं औषध बरोबर आहे आणि ते औषध पुढे त्याला मदत करणार आहे. तर हे झालं योग्य फॉलोअप. काही रुग्ण अतिशय उत्साही असतात आणि ते म्हणतात डॉक्टर साहेब मला खूप फरक आहे. त्यांचे पण मी फोटो बघतो, त्यांच्यावर पण विश्वास ठेवत नाही. त्यांच्यावर विश्वास ठेवताना मला असं आढळतं की त्यांना जवळ सत्तर ऐंशी टक्के बऱ्याच ठिकाणी चांगला फरक आहे, पण काही दहा वीस टक्के काही ठिकाणी त्यांना त्यांचा सोरायसिस तसाच आहे किंवा वाढला नाही. अर्थात हे त्यांना ऑब्झर्वेशनमध्ये लक्षात आलं नाही, पण मला निर्णय घेताना हे डिटेल बघायला पाहिजे आणि त्याप्रमाणे मी त्यांना औषध द्यायला पाहिजे. आता मी माझ्या मताप्रमाणे औषध देणार आहे, पण रुग्णांचं समाधान होत नाही काही वेळेला, आणि त्यावेळेला ते दरवेळेला प्रत्येक वेळेला समजावून देखील तीच प्रकारची री ओढत असतात आणि यामुळे काय होतं की त्यांचं स्वतःचं टेन्शन वाढतं आणि काही कालानंतर ते दुरुस्त पण होतात, मग मात्र ती काहीच बोलत नाहीत. त्यामुळे ज्यावेळेला आपण डॉक्टरांकडे जातो त्यावेळेला सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या की तुम्हाला डॉक्टरांनी पहिल्यांदा विचारलेल्या सगळ्या तक्रारींपैकी कुठल्या तक्रारी वाढल्या आहेत, कुठल्या तक्रारी कमी आहेत, कुठल्या तक्रारी तशाच आहेत, नवीन काय तक्रारी आल्या आहेत, हे सांगोपांग चर्चा तुम्ही डॉक्टरजवळ करा आणि त्याच्यानेच डॉक्टर तुम्हाला लवकरात लवकर दुरुस्त करू शकतात. एका वाक्यात मला अजिबात फरक नाही किंवा मला खूप फरक आहे हे सांगून उपयोग नाही. ॲडिशनली मला अजून एक अनुभव असा आलेला आहे की बऱ्याच वेळा रुग्ण ज्यावेळेला एकामेकांशी चर्चा करतात पण ते मला काही गोष्टी सांगत नाहीत. उदाहरणार्थ एका रुग्णाने खूप हिंमत करून मला प्रश्न विचारला आणि त्याने मला सांगितलं, सर तुमच्या वेटिंगमध्ये मला एक रुग्ण भेटला जो तुमच्याकडे तीन चार वर्षापासून औषध घेतो आहे पण त्याला फरक नाही. आता मी तुमच्याकडे औषध सुरुवात करतो तर मला फरक पडेल का?
आता तुम्ही जस्ट विचार करा की गेल्या जवळजवळ अडतीस वर्षापासून मी याच्यामध्ये आहे, एवढे रुग्ण मी दुरुस्त केले आहेत. जर कोणालाच फरक पडला नसता तर मी आज इथे असतो का? निश्चितच नाही. आता ज्या रुग्णाने माझ्याकडे तीन ते चार वर्षापर्यंत आजही ट्रीटमेंट घेतो आहे, जर त्याला खरोखर फरक नाही आहे तो माझ्याकडे का येतो आहे? एखाद्या रुग्णाला तीन चार महिने फरक पडला नाही तरी तो विचार करतो डॉक्टर बदलवायचा. हा कुठल्या अनुभवाने तीन चार वर्ष माझ्याकडे औषध घेतो आहे? निश्चितच त्याला काही प्रमाणात फरक पडलेला आहे आणि त्याला हे सुद्धा माहिती आहे की पुन्हा औषध घेतल्यानंतर तो दुरुस्त होणार आहे, म्हणूनच तो औषध घेतो आहे. त्यामुळे त्या रुग्णाने पण दुसऱ्या रुग्णांना योग्य मार्गदर्शन करावं आणि ज्यांना त्याने सांगितलं त्यांनीसुद्धा या माझ्या वक्तव्यावर लक्षात घ्यावं आणि त्यालाच प्रश्न विचारावा, बाबा रे तुला जर तीन चार वर्षापासून फरक नाही तर तू इथे का आहेस? तू डॉक्टर का बदलवला नाहीस? निश्चितच तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळेल. धन्यवाद.